नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेबद्दलचा महत्त्वाचा अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. सो बऱ्याचशा महिलांना <clears throat> form भरत असताना इथे अडचण येत होती की वेबसाईट चालत नाही आहे, OTP येत नाही आहे. तर याबद्दलचं अपडेट आता हे पोर्टल झालेलं आहे. तर OTPसुद्धा तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यात आलेला आहे. सो वेबसाईटची लिंक तुम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये पिन करण्यात आलेली आहे, तेथून क्लिक करून तुम्ही वेबसाईटवर जाऊ शकतात. सो इथे तुम्ही बघू शकतायत पोर्टलवर प्राप्त अर्जांची एकूण संख्या किती आहे, पोर्टलवर मंजूर अर्जांची संख्या किती आहे आणि पोर्टलवर एकूण लाभार्थ्यांची संख्या किती आहे. तर इथे डॅशबोर्ड असं त्या पद्धतीने तयार करण्यात आलेलं आहे. सो ही वेबसाईटची लिंक तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये प्राप्त होईल, तिथनं तुम्ही ती मिळवू शकता. तुम्हाला लॉग इन कशा पद्धतीने करायचं आहे ते आपण थोडक्यात बघूयात. तर इथे ऑप्शन आहे अर्जदार लॉग इन, यावर तुम्हाला क्लिक करायची आहे. अर्जदार लॉग इनवर क्लिक केल्यानंतर तुमचा ज्या मोबाईल नंबरने तुम्ही रजिस्ट्रेशन केलं असेल तो मोबाईल नंबर इथे आणि ज्या पासवर्ड तुम्ही अकाउंट बनवताना सेट केला असेल तो पासवर्ड इथे तुम्हाला टाकायचा आहे. त्याचबरोबर हा कॅप्चा तुम्हाला इथे टाकायचा आहे आणि त्यानंतर लॉग इन या बटनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. अजूनही या तांत्रिक अडचणीमुळे काही महिलांना जर फॉर्म इथे भरता आलेला नसेल किंवा त्यांचा फॉर्म भरायचा बाकी असेल तर खाली इथे तुम्ही ऑप्शन बघतायत doesn't have account, create account. तर या क्रिएट अकाउंट या टॅबवर तुम्ही क्लिक करायची आहे आणि ही दिलेली माहिती पूर्णपणे तुम्ही इथे भरायची आहे, म्हणजे तुमचं अकाउंट या पोर्टलवर क्रिएट होईल. यात फुल आधार नंबर तुम्हाला द्यायचा आहे, मोबाईल नंबर द्यायचा आहे, पासवर्ड तुम्हाला सेट करायचा आहे, कन्फर्म पासवर्ड करायचा आहे, डिस्ट्रिक्ट तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे, तुमचा जो डिस्ट्रिक्ट असेल तो, तालुका सिलेक्ट करायचा आहे, विलेज सिलेक्ट करायचं आहे, म्युन्सिपल कॉर्पोरेशन सिलेक्ट करायचं आहे आणि तुम्ही स्वतः हा फॉर्म भरत असाल तर जनरल वुमन म्हणून तुम्ही इथे सिलेक्ट करू शकतात. त्याचबरोबर अंगणवाडी वर्करकडनं भरत असाल तर त्यांचं नाव, ग्रामसेवककडनं भरत असाल त्यांचं, वॉर्ड ऑफिसरकडनं भरत असाल त्याचं, किंवा सेतू सेंटरमधनं तुम्ही भरत असाल तर ते, आशा वर्करकडून भरत असाल तर ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. तुम्ही स्वतः भरत असाल तर जनरल वुमन तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे, ॲक्सेप्ट टर्म्स अँड कंडिशन करायचं आहे, दिलेला कॅप्चा इथे तुम्हाला मेन्शन करायचं आहे आणि त्यानंतर साईनअपवर क्लिक केल्यानंतर तुमचं अकाउंट क्रिएट होईल. त्यानंतर मग लॉग इनवर तुम्हाला जायचं आहे आणि तुमचा युजर ID password जो तुम्ही सेट केला असेल, मोबाईल नंबर युजर ID असतो मोस्ट ऑफ आणि पासवर्ड असतो तुम्ही जो टाकतायत साईनअपच्या वेळेस तो, तर तो युजर ID password तुम्हाला सेट करून इथे पुटअप करायचा आहे आणि लॉग इन करायचं आहे. सो लॉग इन केल्यानंतर फॉर्मला तुम्हाला अप्लाय करायचं आहे आणि अप्लाय केल्यानंतर तुमचं इथे ॲप्लिकेशन हे सबमिट केलं जाईल. बाकी डिटेल्स अपलोड करून तुम्ही ॲप्लिकेशन इथे सेटअप करू शकता.
सो हा महत्त्वाचा अपडेट आहे. सध्या पोर्टल ओपन आहे, रश नाही आहे पोर्टलवर. सकाळी 7 ते 9च्या दरम्यान आणि रात्री 10 ते 12च्या दरम्यान तुम्ही पोर्टल सुरळीत चालतं, त्यावेळेस तुम्ही फॉर्म भरू शकतात. सो ज्या महिलांनी अजूनही फॉर्म भरलेला नाही आहे त्यांनी कृपया फॉर्म भरून घ्या. असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. वेबसाईटची लिंक तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये पिन करून देण्यात आलेली आहे. काही शंका असल्यास तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता. Thank you, धन्यवाद, जय हिंद.